सगळीकडे उभी रेष काढली.
हा.
Very good.
आता हे पूस.
पुस तू, तू सगळं ते पुस.
हा.
आता उभी रेष काढ परत.
उभी दे.
अशी उभी रेष काढायची. आण बरं चॉक दे.
ते.
उभी रेष.
अशी.
इकडे बघ, उभी रेष काढा सगळीकडे उभी रेष.
अशी उभी दे.
Very good, very good. अरे वा, व्हेरी गुड. सगळीकडे काढा उभी रेष. आता ते सगळं पुसा.
थांबा, असून तर होते ना.
अजून करायचं?
हे बघ तू.
हां, आता सगळं पुसा. आता आडवी रेष काढा.
अभी अशी.
आडवी रेष अशी. दे चॉक दे. आडवी रेष.
हा.
काढा आडवी रेष.
अशी.
अशी सगळीकडे काढा.
अशी.
Very good, very good. हा, सगळीकडे, सगळीकडे काढा.
पतलू पतलू शिवा जाऊ नाही.
शिवानंतर आधी आडवी रेष काढा. परी, रिमोट घेऊन आवाज म्यूट कर जरा. काढली आडवी रेष?
हे बघ, अशी.
Very good. आता गोल गोल काढा. गोल गोल सर्कल.
असं.
हा, असं गोल गोल सर्कल.
असं आहे.
गोल गोल अंडा. Very good.
सगळं इथे जाते.
सगळीकडे काढायचं गोल गोल.
असं.
दीदीने काय काढलंय बाबू? काय अभ्यास करते ती? काय? तिला शिकव जरा 1 to 10.
1 2 10.
शिकव दीदीला.
1 2 10. दीदी, 1 2 10.
ए दीदी, प्रिन्सच्या मागे मागे बोल 1 to 10. Prince, तिला बोलायला लाव.
1 2 3 1 दीदी 1 2 3 4. अशी नाही तर दीदी. आता अशी असं नाही, असं.
आता उभी रेष, परत उभी रेष.
अशी.
उभी रेष, अशी उभी रेष.
हा. अशी.
काढा उभी रेष कशी?
अशी.
हा, उभी रेष.
अशी.
आता आडवी रेष कशी? आडवी रेष अशी. पाठी नको हलवू आडवं बोलल्यावर.
अशी आई.
हा, अशी आडवी रेष.
आता ही पूस आहे.
हा, पुस पुस.
अभी दे.
Very good. आता अंडा, गोल गोल अंडा.
तो तू आणतो.
हो, हे बघ असं.
आणि असं काढ आता, अशी वाटी काढ, अशी अर्धी वाटी काढून दाखव.
हे बघ, हे बघ.
तेव्हा दीदी कशी काढते तशी.
प्रिन्स.
त्याला ह्याच्यावरती दाखव, ह्याच्यावरती दाखव त्याला.
दे मला.
अशी वाटी तू काढ बाबू.
अशी वाटी.
हा, व्हेरी गुड.
आता आता अशी वाटी काढ.
काढ बरं.
अशी.
व्हेरी गुड, अंडा काढला तू. वाटी काढ, अशी वाटी.
आता हे काढ, हे दे. हा. हे असं काढ.
सी काढ, सी.
अशी.
असा सी, असा सी, चांदू मामासारखा सी.
असं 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 अशी.
ती आडवी रेषे. दे चॉक, दे चॉक दे, मी दाखवते.
आई अशी.
तू हे सगळं पूस बरं आधी. पाठीजवळ घे. ऐक, दे. अशी वाटी, अशी वाटी. तू काढ.
अशी वाटी.
हा, अशी अशी. खाली काढ, इथे काढा वाटी. अशी वाटी आईसारखी.
मी कशी काढते?
अशी वाटी.
हा, अशी आई.
हे रॉंग आहे.
दोन.
अशी अशी वाटी.
अशी आई.
हा, अशी आई, अशी. ओके, अशी बेटा. हो, अशी वाटी.
अशी आई.
पुसते.
हे बघ मी कसं काढलं.
चुकीचं आहे. तू आता लहान बाळ आहेस. तू तुझा मॅथचा अभ्यास कर पटकन, चल.
तू मला मोबाईल दे तरी.
माझ्या प्रिन्सने काढले. प्रिन्स, दीदीला 1 to 10 शिकव.
मोबाईल दे मला आधी.
त्याच्या मागे बोल ग. 1.
1, 2, 2, 3, 3, 4, 4, 5, 5, 6, 6, 7, 7, 8, 8, 9, 9, 10, 10.
Very good.
32.
टाळ्या वाजवा प्रिन्सला.
आता दोन दोन तास हे चमचा, दोन दोन चमचा. हा, असं नाही, असं ताल, असं ताल. मला का शिकवतो रे? असं तो तो अंत ताल.
तू काय काय अभ्यास केला? ही कुठली कविता आहे? ही टीचरने कुठली कविता दिली आहे? वाच बरं, ही कविता कुठली आहे?
अरे, अंडोमध्येची टोपी.
कोणती?
अंडोमध्येची ती छत्री.
छत्री नाही. बरं, ही कविता वाच.
नाही.
ही कविता वाच.
नाही.
गाणं बोल.
मला नाही येत. तू मी बोलू का गाई?
थांब, उद्या शाळेत टीचरला सांगते, याला गाणं येत नाही टीचर.
सुपा एवढे.
सांगू का?
आई आवडतात.
नाही, टीव्ही नाही बघायचा, अभ्यास कर. काढ उभी रेष, आडवी रेष, वाटी, गोल.
अशी.
हां, असं काढा. वन काढा, वन.
अशी आई.
हां.
अजून?
वन काढा, वन कसा काढायचा वन?
अशी आई.
ते काय आहे बाळा?
असं हे बघ. हा? आता हे बुस आई.
ठीक आहे, आता बोल, माझा अभ्यास कसा वाटला सगळ्यांना विचार.
वाटला.
छान वाटला. <laughs> इकडे बघ ना सोना.
हा?
बोल, माझा अभ्यास कसा वाटला?
वाटला तसं वाटला.
हां, मला सबस्क्राईब करा.
मला सबस्क्राईब करा.
अभ्यास आवडला असेल तर.
बेया तर.
मी तुम्हाला पण अभ्यास शिकवतो, 1 to 10. Bye bye.
Tata I.